असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. अध्यक्ष महोदय, लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है.
एक एक.
मला वाटतं एक तर ह्या आमदारावर कारवाई करा, दोन पैकी एक केलं पाहिजे. मंत्री महोदयांना दोन पैकी एक करा. हे पागल आहे. अध्यक्ष महोदय, एक तर आमदाराचं खरं मानावं, नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले, नाही तर माझ्यासमोर उभं करा. अध्यक्ष महोदय, आमदारानं काय म्हटलंय, या काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा, त्याची चौकशी झाली पाहिजे ना. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. या मोठा गोळा अध्यक्ष महोदय. पहिले गोष्टी काय, या लक्षवेधीमध्ये एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का, ते पहिले माहिती काढा आणि आम्हाला पटलावर ठेवा, माहिती द्या तुम्हाला सभागृह संपाच्या अगोदर त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटतं मंत्री महोदय जे आता सांगतंय का ते बरोबर आहे, तसं काही नाही आहे आणि ते नेहमीची भाषा असतं बरं हे मंत्री लोकांची, ते असं काही होतच म्हणजे एखादा मेला जरी ना, तुम्ही काय म्हणता ते मेला गेले नाही आहे, ते काय आहे ते फक्त असं माहिती झाली असं नका सांगू.
थांबा थांबा, झालं होतं जरा.
लक्षवेधी जर आलं तर प्रदूषण झालेलं आहे, हे सूर्यप्रकाशावर सत्य आहे, सत्य छुप नाही सकता है. मग प्रदूषण ज्या काळात झालं त्याच्यावर काय कारवाई केली ते पाहिजे मला. दोन गोष्टी, खोटी आहे का, सदस्यांना खोटी माहिती घेतली आहे का ते तरी सांगावं. खोटी नसल तर तुम्ही उपाययोजना केल्या तो नंतरचा भाग आहे, पण प्रदूषण झालं ना अध्यक्ष महोदय.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए.